Vidarbha चा स्टार बॅट्समॅन Yesh Rathod आपल्यासोबत आहे. यश, कसा पाहतो या परफॉर्मन्सला आणि सेमीफायनलमधला खास करून हा परफॉर्मन्स?
खूप चांगला वाटत आहे. 150 रन केले या मॅचमध्ये आणि पहिली इनिंगमध्ये पण 50 काढले. खूप इम्पॉर्टंट स्टेजमध्ये बॅटिंग आली होती. आम्ही लोक 56वर 4 होते, तर एक पार्टनरशिप केलं मी आणि आमच्या कॅप्टन अक्षय वाडकर सोबत. हेच प्लॅन होता आम्ही दोघांचं की जेवढं होऊ सके तेवढं समोर घ्या गेम आणि जेवढं रन आपण काढू शकतो तेवढा चांगलं आहे.
यश, अजून एक महत्वाची गोष्ट, या संपूर्ण सीझनमध्ये बघायला गेलास तू Vidarbha चा असा खेळाडू होता, वसीम जाफर तुझ्या पुढे आहे, तू फैज फजलला मागे टाकलाय, दुसऱ्या क्रमांकावर आहे. कसं संपूर्ण दृष्टिकोन पाहतो? एक मॅच राहिलेली आहे अजून.
ते दोघंही खूप मोठे लेजंड आहे डोमेस्टिक क्रिकेटचे आणि ते दोघंही इंडियाला पण खेळलेले आहे. तर I think ते दोघांनी जेवढं वर्ष रन केले आहे स्टेटसाठी पण आणि कंट्रीसाठी पण, तर चांगलं वाटत आहे की गोष्टी चालत आहे, माझं नाव पण चालत आहे तिथे. आणि सेम जे जे मी केलं आहे पहिल्या मॅचपासून तेच मला करायचं आहे पुढच्या मॅचमध्ये पण.
मुंबई विरुद्धची लढत आणि त्याच्यात हा म्हणजे जबरदस्त असा हा संपूर्ण परफॉर्मन्स कसा पाहतोस? कारण की मुंबई शेवटपर्यंत झुंज देण्यास ओळख नाही ते गेल्या वेळेसच्या पराभवाचं शल्य जे एक दुःख होतं का फायनलमध्ये पराभवाचं?
हो, बरोबर आहे, कारण की लास्ट इयर पण असंच झालं होतं की आम्ही खूप चांगलं खेळलो क्रिकेट, पण फायनलमध्ये फर्स्ट इनिंगमध्ये आम्ही मागे राहिलो. मग आम्ही लोकांनी खूप चांगलं बाउन्स बॅक केलं गेममध्ये. सेकंड इनिंगमध्ये पण 100 रननी मागे राहिलो. पण हा वर्षी असं होतं की खूप झोन में सब लड़के झोन में थे और सगळ्यांना वाटलं की आपल्याला करायचं आहे हा मॅचमध्ये आणि जिंकायचा आहे मॅच. एक पण असा वेळ झाला नाही पाहिजे की आपण गेमचा दूर जात आहे. एव्हरी गेम, एव्हरी बॉल आम्हाला राहायचं आहे गेममध्ये असं.
सगळ्यात महत्त्वाचं, 5 सेंचुरी झालेल्या आहे संपूर्ण सीझनमध्ये. पुढचं टार्गेट काय राहील? कारण की त्या फायनल राहिलेली आहे. कोणत्या गोष्टी कमकुवत बाजू, मजबूत बाजू, कोणत्या गोष्टींवर जास्त घोटवायच्या आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तू रोजचा किती तास सराव करतो, काय सल्ला देशील सगळ्या क्रिकेटपटूंना?
जे झालं आहे या 9 मॅचमध्ये, I think ते हिस्ट्री झालं आहे आता. आणि पुढच्या मॅचमध्ये सेम जे मी करत होतो तेच मला सेम करायचं आहे. माझा प्लॅन खूप सिम्पल राहते मॅचमध्ये. मला फक्त बॉल पाहायचा आहे आणि खेळायचं आहे, हेच माझा प्लॅन राहते आणि मला हेच करायचं आहे. आणि यंगस्टर लोकांना हेच म्हणायचं आहे की जेवढं मेहनत तुम्ही करू शकता तुमच्या करिअर बनवासाठी करा. आणि 1-2 दिवस, 5 दिवस असं नाही राहत, तुम्हाला वर्ष वर्षभर मेहनत करावं लागेल. जर का तुम्हाला करिअरमध्ये काही मोठा बनवायचं आहे.
अखेरचा प्रश्न, क्रेडिट कोणाला, कसं
पूर्ण credit VCA, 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 Prashant sir, Usman sir, Atul Anand sir, full support staff, full VCA faculty, full credit goes to हा लोकांना.
तर खरं तर Vidarbhaची टीम पुन्हा एकदा फायनलला पोहोचलेली आहे. गेल्या वेळेला फायनलमध्ये थोडक्यात हुलकावणी दिली होती, पण यशचा परफॉर्मन्स आणि त्याच्यासोबत त्याच्या सहकाऱ्यांनी केलेला परफॉर्मन्स यामुळे जबरदस्त असा कमबॅक Vidarbhaने यावेळेला केला आणि पुन्हा एकदा विजेतेपदापर्यंत पोहोचलेले आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.
Zee 24 Taas.